राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भामध्ये मोठी आनंदाची बातमी आहे. आज पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्यासंदर्भामध्ये शासनाने जीआर देखील निर्गमित करण्यात आलं. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या जीआरमध्ये कोणती कोणती माहिती आहे. इथं बघा, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्याच्या हप्त्यामध्ये सातव्या हप्त्यामध्ये लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी 72 लाख इतका निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय हा जाहीर केला. आता हा कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात येईल त्याची देखील स्पष्टता हे समोर आपण बघूया. 3 सप्टेंबर रोजी हा जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील माहिती, 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आलेली. त्या अनुसरून शासनाच्या निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, शासन निर्णयाने मान्यता ही देण्यात आलेली आहे. शासन निर्णयाची मान्यता देण्यात आली आहे. तर त्यामध्ये आता कोणते कोणते समोर बाबी आहे व कोणत्या दिवशी आता वितरित होणार आहे ते देखील आपण समोर बघूया. नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेअंतर्गत लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता, सहावा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. आता केंद्र शासनाने pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचं 2/8/2025 रोजी वितरित केलं होतं 2,000 रुपये 20व्या हप्त्याची. त्यानुसार आता 25-26मध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल 2025 ते जुलै 25 पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव हे शासनास प्राप्त झालेला आहे. कृषी आयुक्तालयाने pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याच्या FTO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे देय हे लाभ नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत PFMS registration, pending beneficiary, Aadhaar seeding यामध्ये एकूण 1932 कोटी 72 लाख इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यानुसार नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ देण्याकरिता निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा gr देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येक लाभार्थ्यांना 1932 कोटी इतका निधी गुरुवार व शुक्रवार या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. माहिती उपयुक्त आहे. प्रत्येक व्हिडिओ हा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर.